मंडळी, तुम्हाला माहित नसेल, एसटी महामंडळातील चाळीस हजार एसटी कर्मचाऱ्यांना कोविड काळात काम केलेला प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. आणि हे काम कोणी केलं तर हे काम एसटी महामंडळातील चार पाच संघटना मिळून केलेले आहेत. चार ते पाच संघटना मिळून एसटी महामंडळाच्या संचालकांना सहा जूनला पत्र दिले होते. पत्रामध्ये विषय होता अत्यावश्यक सेवेअंतर्गत संचारबंदी कालावधीत प्रत्यक्ष कर्तव्य करणाऱ्या राप कर्मचारी पर्यवेक्षक यांना प्रतिदिन प्रति कर्तव्य रुपये तीनशे विशेष प्रोत्साहन भत्ता अदा करण्याबाबत. हे पत्र एसटी महामंडळाच्या उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालकांना दिलं आहे. पत्र दिल्यानंतर एसटी महामंडळाने तीनशे रुपये प्रोत्साहन भत्ता एसटी मधील कर्मचाऱ्यांना देण्याचे मान्य केले. याविषयी महाराष्ट्रातील सर्व विभाग नियंत्रकांकडून बारा जूनच्या आत सर्व कर्मचाऱ्यांची माहिती मागवली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात एसटी कर्मचाऱ्यांना कोविड भत्ता म्हणून तीनशे रुपये प्रतिदिन हे दिले जाणार आहे. अशा प्रकारे एसटी कर्मचाऱ्यांच्या मागणीला यश आले. मंडळी, एसटी महामंडळातील चार ते पाच संघटनांनी मिळून असे पत्र दिले व त्यांना यशही आले. परंतु एसटी महामंडळातील कर्मचाऱ्यांना आशा आहे की या संघटनांकडून एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळवून दिला पाहिजे. जसे या पत्रामध्ये विषयामध्ये लिहिलेले होतं की कोविड भत्ता मिळण्याबाबत, त्याप्रमाणेच सातवा वेतन आयोग मिळण्याबाबत अशा प्रकारे एक पत्र संघटनेच्या माध्यमातून देऊन एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करावा अशी अपेक्षा सर्वच एसटी डेपोतील कर्मचाऱ्यांची आहे. कर्मचाऱ्यांना अपेक्षा आहे की येणाऱ्या काही दिवसात एसटी मधील काही संघटना सातवा वेतन आयोग कर्मचाऱ्यांना लागू करण्यासाठी सरकारशी भांडतील आणि त्यांना सातवा वेतन आयोग लागू करतील. आणि मागणी मागताना फक्त मागणी एकच असली पाहिजे, जसे की सातवा वेतन आयोग मिळण्याबाबत, आणि तेच मागणी मान्य करून घेतली पाहिजे. दहा मागण्या मागण्यापेक्षा एकच मागणी मान्य करून एसटी कर्मचाऱ्यांचं भलं केलं पाहिजे असं सर्वच एसटी कर्मचारी म्हणत आहेत. ज्याप्रमाणे लोकमत पेपरनी बातमी छापली की एसटी कर्मचाऱ्यांना कोविड भत्ता मिळणार आहे, त्याचप्रमाणे येणाऱ्या काळातही लोकमत पेपरनीच बातमी छापली पाहिजे की एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू. अशी बातमी पाहण्यासाठी एसटी कर्मचारी तरसत आहेत, कारण एसटी कर्मचाऱ्यांच्या जगण्याचा प्रश्न आहे. कारण पगार वाढला तर एसटी कर्मचारी त्यांचा उदरनिर्वाह चांगला करतील, मुलाबाळांना चांगले शिक्षण देतील. आशा आहे की एसटी महामंडळातील सर्व संघटनांनी मिळून येणाऱ्या विधानसभेपूर्वी महाराष्ट्र सरकारकडून एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्याची मागणी मान्य करून घेतील, कारण हीच शेवटची सुवर्ण संधी आहे. आता जेही एसटी कर्मचारी मागतील ते सर्व मान्य केलं जाईल. नाही मान्य केल्यास एसटी कर्मचारी महाराष्ट्रातील राजकारण्यांना त्यांची जागा दाखवून देतील असे काही कर्मचारी म्हणत आहेत. मंडळी, शेवटी एवढंच, एसटी महामंडळातील संघटनांच्या पुढाऱ्यांना सद्बुद्धी येवो आणि एसटी महामंडळातील कर्मचाऱ्यांचं भलं करण्यासाठी एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्यासाठी एसटी कर्मचाऱ्यांच्या बाजूने ठामपणे उभे राहून महाराष्ट्र सरकारकडून सातवा वेतन आयोग एसटी कर्मचाऱ्यांना लागू करून घेतील. एसटी कर्मचाऱ्यांनो, तुम्ही तुमच्या संघटनांच्या नेत्यांना समजून सांगा की यावेळेस फक्त एकच मागणी मान्य करून घ्यायची, ते म्हणजे सातवा वेतन आयोग. बाकीच्या दहा मागण्या महाराष्ट्रात सत्ता स्थापन झाल्याच्या नंतर मागितल्या तरी चालतील. महत्वाचा विषय आहे सातवा वेतन आयोग. मंडळी, या व्हिडिओविषयी तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला कळवा आणि हा व्हिडिओ सर्व एसटी कर्मचाऱ्यांना शेअर करा. एसटी महामंडळाच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.